विद्याताई, मनाला खूप छान उलगडलं बरं तुम्ही इथे. सुंदर सुबक अशा गोधडीवर तिची शोभा वाढविण्यासाठी एखादं सुंदर पॅचवर्क असतं किंवा एखाद्या नाजूक रेशमानी केलेलं भरतकामाची एखादी छोटीशी कृती असते, ती त्या गोधडीला चार चांद लावते. खूप खुलून दिसतात अशा छोट्याशा कला. अश्विनी आपल्या गोधडीत नेमके हेच कौशल्य दाखवणार आहे आणि आपल्या गोधडीला अधिक आकर्षक बनवणार आहे. चला तर बघूया ह्या गोधडीवरचं एक छोटंसं पॅचवर्क. हे आवाज.
प्रिया रे जन्म. पाहता प्रिया रे जन्मवाहिनी प्रिया रे राजस्वरूपही गळ्यात माळले कुंकू कोवळे भाळी लावले वादळ झेलते मीच सुवासिनी स्वामी लाभतो असा युगातुनी संतपणे चालते नभातुनी. मी साजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे. मग भेटले पुन्हा नवी मलाच रे. मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे. शंखनाद हो जीवनी आखडले प्रेम अंगणी, सूर्य पूजते मी सखा, जीव ठेवूया चमनी, झाले वैराग्य सौभाग्य यावनी, वेगळी मी जगाहून स्वामिनी, उजली चांदणी सजली आतुनी, चढले उंबरा पुण्य ओलांडुनी, चंद्रच वाजले या सहजीवनी स्वामी लाभतो असा युगातुनी संतपदी चालते नभातुनी. घर हासते मनातल्या मनात रे, नाते रुजे इथे कणाकणात रे. सात जन्म राहू दे हास हास रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.